कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशातल्या पहिल्या अरबी समुद्राच्या बाजूला सर्वात मोठ्या शिवपुतळ्याचं पालकमंत्र्यांच्या हस्ते रत्नागिरीमध्ये लोकार्पण करण्यात आलंय. ढोल, ताशे, तुतारीचा निनाद, नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजी, उपस्थितांच्या साक्षीने आणि महाराजांच्या जयघोषात जल्लोषात अरबी समुद्राच्या बाजूला असणाऱ्या देशातल्या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उभ्या पुतळ्याचं लोकार्पण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलंय. सुरुवातीला फीत कापून आणि कोनशिलेचं अनावरण करून रत्नदुर्ग शिवसृष्टीचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर पालकमंत्री उदय सामंत यांनी उभ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं आणि यावेळी उपस्थितांनी एकच जल्लोष देखील केला. यावेळी डोळ्यांचे पारणे फेडणारी नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, मुख्याधिकारी तुषार बाबर, राजन शेट्टे, बिपिन बंदरकर आदी उपस्थित होते. तर उदय सामंत यांनी यावेळी जे जे स्कूल ऑफ आर्टच्या पथकाचे आभार मानलेत.
कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.